केले जीवनाचे रान, दीन दलितांच्या उद्धाराला केले जीवनाचे रान. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ते लिहिले भारतीय संविधान, लिहिले भारतीय संविधान. करुणी चौदार तळाचा सत्याग्रह, करुणी चौदार तळाचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले महन. अशा या महामानवाला करते मी नमन, अशा या महामानवाला करते मी नमन. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व इथं जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दोन तीन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. तेलाने ते दिवे सगळेच लावतात, तेलाने ते दिवे सगळेच लावतात, पण जो पाण्याने आग लावतो त्याला भीमराव रामजी आंबेडकर म्हणतात, त्याला भीमराव रामजी आंबेडकर म्हणतात. कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला, कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला, पण बाबासाहेबांचा जन्म आम्हाला न्याय देऊन गेला, पण बाबासाहेबांचा जन्म आम्हाला न्याय देऊन गेला. अरे होतो आम्ही गुलाम, अरे होतो आम्ही गुलाम, पण आम्हा बादशहा बनून गेला. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. कोण होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? बा बाणेदार ते स्वभावाने, बा बारकाईने अभ्यास करणारे, सा साधक ते बौद्धाचे, हे हेतू त्यांचा सर्वसामान्याच्या विकासाचा, ब बदल समाजात घडवून आणणारे, आ आनंद सर्वसामान्याच्या जीवनी आठीला, बे बेधडक सत्याग्रह केला चौदार तळ्याचा, ड डगमगले नाही संकटे आल्यावर, क करते समाज उन्नतीचे, र रचले भारतीय संविधान. होते अंधारलेले जीवन दिसत नव्हता प्रकाशाचा किरण, होते अंधारलेले जीवन दिसत नव्हता प्रकाशाचा किरण, पुसण्या त्यांचे अश्रू देण्या दीनदलितांचे नवसंजीवन. अवतरला एक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव. अशा या महामानवाचा, खूप परिवर्तकाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई असे होते. फुलांची कहाणी वसंतांनी लिहिली, रात्रीची कहाणी ताऱ्यांनी लिहिली. फुलांची कहाणी वसंतांनी लिहिली, रात्रीची कहाणी ताऱ्यांनी लिहिली. आम्ही नाही कुणाचे गुलाम, कारण आमची कहाणी तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली, कारण आमची कहाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली. बऱ्याच ठिकाणी अस्पृश्यांना पि बऱ्याच ठिकाणी अस्पृश्यांना पाणी भरण्याचा, पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी चौदार तळ्याचा सत्याग्रह केला. बाबासाहेबांनी सर्वप्रथम पाणी ओंजळीत पिले, त्यानंतर आयु यांनी चौदार तळ्याचे पाणी पिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे हे मत होते की दलितांच्या सर्व समस्या मनुस्मृतीमुळे झाल्या आहेत, मनुस्मृतीमुळे झाल्या आहेत. म्हणून वीस पंचवीस पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी बाबासाहेबांनी मनुस्मृती या ग्रंथाचे महन केले, मनुस्मृती या ग्रंथाचे महन केले. अंधारच होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशात दान दिलं, अंधारच होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशात दान दिलं. मानवे तुमचे किती उपकार बाबासाहेब, तुम्ही देशाला संविधान दिलं, तुम्ही देशाला संविधान दिलं. संविधान, भारतीय संविधान लिहिण्याचे कार्य, महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. अशा या महामानवाने सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी अखेरचा श्वास घेतला. जरी वेगवेगळ्या भाषा तरी एकता कायम आहे, जरी वेगवेगळ्या भाषा तरी एकता कायम आहे. तुम्ही दिलेल्या संविधानामध्ये मानवतेचा नियम आहे, तुम्ही दिलेल्या संविधानामध्ये मानवतेचा नियम आहे. जाता जाता शेवटी एवढेच म्हणते, जाता जाता शेवटी एवढेच म्हणते, बापनीला बापनी भेटते त्याला निमित्त म्हणतात, बापनीला बापनी भेटते त्याला निमित्त म्हणतात. वाघ दोन पावले मागे सरकतो त्याला अवजोल म्हणतात, वाघ दोन पावले.
मागे सरकतो त्याला अवजोड म्हणतात. आणि सारं जग ज्यांच्या मागं, ज्यांच्या विचारांवर, हुशारीवर चालतंय, त्या वाघाला विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.